गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझा शिवबाचा दरारा, माझा शिवबाचा दरारा. आज 19 फेब्रुवारी संपूर्ण देशात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मी दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाऊ हे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य स्थापन केला. त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना राखली. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देते. या मातीमध्ये जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही, या मातीमध्ये जन्मलेल्या मुलाला सांगावे लागत नाही छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. जन्मतः तिथल्या मातीला शिवरायांचे नाव करून ठेवले. जन्मतः तिथल्या मातीला शिवरायांचे नाव करून ठेवले. श्री छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरलेलं आहे. भारताचे नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, असे काय कार्य केले त्यांनी, असे काय काम केले? 350 वर्ष उलटूनही आजही त्यांच्या नावाचा जय जयकार होतो. आजही त्यांच्या नावाचा जय जयकार होतो. इथल्या लोकांना तर सोडा, इथल्या दाराखालींना जर विचारलं छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगते, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारात सह्याद्री आणि विचारात सागरी लहरीना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरंच छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे. त्यांच्या नावाचा प्रत्येक अक्षर त्यांच्या कार्याचा आणि पराक्रमाची माहिती देणारा आहे. कोणी एकेकाळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. कोणी एकेकाळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. इतकंच काय, पण आमच्या अन्नधान्यावर तर सोडा, आमच्या देवावरही आमचा अधिकार नव्हता. आमच्या देवावरही आमचा अधिकार नव्हता. अशा या परिस्थितीत भूमीला अंगार आली. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली. कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल तर त्यांना सत्याची वाट दाखवा. जर कोणी नडत असेल तर त्यांना मराठीची जात दाखवा. जर कोणी नडत असेल तर त्यांना मराठीची जात दाखवा. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हता परिमाणाचा, साथ होता आई भवानी जिजामाताचा. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने पूर्ण हिंदुस्थान हालून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने पूर्ण हिंदुस्थान हालून गेला. वाघ नसल्याने अफजल खानाचा कातडा फाडून गेला. वाघ नसल्याने अफजल खानाचा कातडा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला, स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. स्वर्गात गेल्यावर देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एकच मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. जाता जाता एवढीच बोलते की, जाता जाता एवढीच बोलते की तोंडात नको शिवभक्ती हृदयात दिसू दे. तोंडात नको शिवभक्ती हृदयात दिसू दे. शिवभक्तीची सारी तत्वे तुझ्या वागण्यातून दिसू दे. शिवशाहीची सारी तत्वे तुझ्या वागण्यातून दिसते. 3 एप्रिल 1680 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद.
धन्यवाद शितल पवार. अतिशय.